डी न्यूज मराठी, आपलं शहर आपली बातमी.
संतप्त शेतकऱ्यांची पिंपळगाव बाजार समितीसमोर घोषणाबाजी. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो अडत्याचे अंदाजे जवळपास अडीचशे ते तीनशे शेतकऱ्यांचे अडीच कोटी रुपये बाकी असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी तीन दिवसापूर्वी बाजार समितीच्या गेटवर धरणे आंदोलन केले होते. या आंदोलनामध्ये बाजार समिती संचालक मंडळ आणि पिंपळगाव पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी I P S Aparajita Agnihotri यांनी मध्यस्थी करून पंधरा तारखेला बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ, पोलीस प्रशासन आणि शेतकरी यांची बैठक घेऊन सकारात्मक तोडगा काढू असे आश्वासन दिले असता शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले होते. आज पंधरा मार्च रोजी बाजार समितीमध्ये बाजार समितीचे सभापती आणि संचालक मंडळ तसेच शेतकरी यांची बैठक झाली असता या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाला नसल्याने शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या ऑफिससमोर ठिय्या मांडून बाजार समितीच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. यावेळी शेतकऱ्यांचा आक्रोश बघायला मिळाला. दरम्यान संदर्भात बाजार समितीचे सभापती तसेच विद्यमान आमदार दिलीपराव दिलीपराव बनकर यांच्यासोबत संपर्क साधला असता शेतकऱ्यांनी चोवीस तासाच्या आत आडतमधून पैसे घ्यायला पाहिजे, तेवढे त्यांनी चोवीस तासाच्या आत पैसे घेतले नाही. आता शेतकऱ्यांचे पैसे अडकले असून त्या संदर्भात आम्ही ठोस भूमिका घेतली असून शेतकऱ्यांचे पैसे देण्यासाठी अडल्याची जमीन विक्री करून आपण लवकरच पैसे शेतकऱ्यांचे देणार, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांचे संपूर्ण पैसे मिळवून देऊ असे आश्वासन बाजार समितीचे सभापती यांच्याकडून देण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांनी कशा प्रकारे घोषणाबाजी केली आणि बैठकीत काय घडले जाणून घेऊया शेतकऱ्यांकडून.
संचालक संचालक बॉडी ते आज कुठला निर्णय दिला नाही, वरून धमक्या देते आहे.
काय धमकी दिली?
धमकी दिली का ते प- प- जेव्हा जमीन इकल तेव्हा येते.
सांगा ना.
आणि मार्केट पट्ट्या हा पट्ट्या पेड करायला आलो तर तिकडे सरळ सांगायचे का इलेक्शन झाल्याशिवाय पट्ट्या पेड होणार नाही. आणि आज पाच महिने झालेत. हा अरे पैसे नाही, तारखा गेल्या, पन्नास तारखा झाल्या, मध्ये काहीच निर्णय नाही.
आता मध्ये काय निर्णय झाला?
म्हणून तर इकडे रस्त्यावर बसायची पाळी आली, म्हणून तर इकडे गेटवर बसायची पाळी आली.
त्यांनी सांगितलं ना,
कोणी धमकी दिली?
उडाउडीचे उत्तर देते आणि धमकी देते.
अडवल्याचा परिणाम होईल म्हणा,
धमकी कोणी दिली?
डायरेक्ट संचालक बॉडी घे, मग गाडी अडवल्याचा परिणाम होईल.
गाडी अडवल्याचा परिणाम होईल म्हणा, असं धमक्या देते.
काय झालंय आता सध्या?
मागे चार दिवसापूर्वी जे आम्ही धरणे आंदोलन या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केले, त्यावेळेस काही संचालक मंडळांनी आम्हाला सांगितले पंधरा तारखेला आम्ही सभापती महोदय यांच्या समोर मिटिंग घेऊन आम्ही तुम्हाला ठोस निर्णय कुठली तरी तारीख आम्ही फिक्स देऊ. परंतु आज ज्यावेळेस मिटिंग चालू झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की ज्यावेळेस आडत्याची जमीन विकल्या जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थाने तुम्हाला पैसे देऊ. पण हे उत्तर समर्पक नाही. त्यांनी आम्हाला, आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकला आहे, आम्हाला पैसे हवे आहे आणि आमच्या हक्काचे पैसे ते तुम्हाला द्यावे लागतील. समितीत आम्ही माल विकतो, कृषी उत्पन्न बाजार समिती सदर या पैशाला जबाबदार आहे. आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पैसे हवे आहे. हा शेतकऱ्यांचा लढा आहे आणि जोपर्यंत पैसे मिळतील नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही.